नमस्कार मित्रांनो मित्रांनो जसे की तुम्हा सर्वांना माहीत असेल की या चराचर जगतात ईश्वराने अनेक प्रकारच्या योन्या निर्माण केल्या आहेत. त्या योन्यांमध्ये जीवजंतूंनाही स्थान आहे, तसेच विविध प्रकारचे कीटकही आहेत. त्यापैकी काही मोठे जीव आहेत तर काही छोटे जीव आहेत आणि त्यापैकी काही असे जीव आहेत ज्यांना काही दुष्ट मनुष्य मारून खातात. मित्रांनो, काही मनुष्यांच्या मनात हा प्रश्न नक्कीच उद्भवत असेल की ईश्वराने जीवाला मारून खाण्यासाठी निर्माण केले आहे का? मांस खाणे पुण्य आहे की पाप? आजच्या या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगणार आहोत की जीवांना मारून खाण्यामुळे पाप लागते का नाही, तसेच पशुपक्षी, मेंढी, बकरी, गाई, म्हशी, कोंबडी यांसारख्या प्राण्यांचे मांस खाल्ल्याने मनुष्याला आपल्या जीवनाच्या अंतिम टप्प्यात कोणते पाप भोगावे लागतात. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की जीवजंतूंना मारून खाणे किती योग्य आहे आणि किती अयोग्य, आणि असे करणाऱ्यांना यमराज या लोकात कोणती शिक्षा देतात. मित्रांनो, या कलियुगात असे लाखो कोट्यवधी लोक सापडतील जे मांस खातात आणि मांस खाणे योग्य मानतात. ते म्हणतात की जर आपण हे जीव खाल्ले नाही तर त्यांची संख्या वाढेल आणि ते मनुष्यांपेक्षा संख्येने अधिक होतील. म्हणूनच ईश्वराने हे जीव आपल्याला खाण्यासाठीच निर्माण केले आहे, त्यामुळे त्यांना मारून खाल्ल्यास आपल्याला कोणतेही पाप लागत नाही. तर काही लोक असेही आहेत जे जीवांना मारून खाणे हे पाप मानतात. त्यांचे म्हणणे आहे की मांस खाल्ल्याने पाप लागते आणि मांसाहार करणाऱ्यांची पूजाअर्चा ईश्वर स्वीकारत नाही. तसेच त्यांना कुंभीपाक नरकात कठोर शिक्षा भोगावी लागते. प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय सुंदर कथा सांगणार आहे, ज्यामधून तुम्हाला समजेल की मांसाहार मनुष्यासाठी किती योग्य किंवा अयोग्य आहे. तसेच ईश्वराने मांसाहार करणाऱ्यांविषयी काय सांगितले आहे आणि त्यांना नरकलोकात कोणती शिक्षा मिळते. एका वेळेची गोष्ट आहे, भगवान श्रीकृष्ण द्वारका नगरीत आपल्या सिंहासनावर विराजमान होते. त्याच वेळी देवी सत्यभामा व्याकुळ मनाने तेथे येतात आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणतात, हे प्रभू, आज मी माझ्या सख्यांसोबत द्वारका नगरीत भ्रमण करत होते, तेव्हा मी पाहिले की काही दुष्ट मनुष्य छोटे छोटे असहाय जीव मारून त्यांना आपले भोजन बनवत आहेत. हे प्रभू, हे दृश्य पाहून माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला आहे आणि मला आपल्याकडून त्या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे आहे.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, तुमच्या मनात नेमका कोणता प्रश्न उत्पन्न झाला आहे, निर्धास्तपणे मला सांगा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. त्यावर देवी सत्यभामा म्हणाल्या, हे प्रभू, हे छोटे छोटे निर्दोष जीव मारून खाणे मनुष्यांसाठी पाप आहे की पुण्य? तेव्हा भगवान श्रीकृष्ण स्मितहास्य करत म्हणाले, हे देवी, मी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका पौराणिक कथेद्वारे देऊ इच्छितो. ही कथा ऐकल्यानंतर तुला समजेल की मांसाहार पाप आहे की पुण्य. त्यानंतर देवी सत्यभामा उत्सुकतेने म्हणाल्या, प्रभू, कृपया तुम्ही कथा सांगा. मी तुमच्या मुखातून ही कथा ऐकण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, प्राचीन काळी सोनापूर नावाचे एक गाव होते. त्या गावात एक धनवान व्यक्ती राहत होता. त्याच्या घरी धनधान्याची काहीही कमतरता नव्हती. एके दिवशी त्याने तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. तीर्थयात्रेवर जाण्यापूर्वी त्याने आपल्या घरी एका भव्य भंडाऱ्याचे आयोजन केले आणि संपूर्ण गावातील लोकांना त्या भंडाऱ्यासाठी आमंत्रित केले. गावातील सर्व लोक त्या भंडाऱ्यात भोजन करण्यासाठी आले. मित्रांनो, त्या धनवान व्यक्तीने त्या भंडाऱ्यात दोन प्रकारचे भोजन तयार करवले होते, एक शाकाहारी आणि दुसरे मांसाहारी. मांसाहारी भोजनात त्याने बकरी, कोंबडी, मासे इत्यादी पदार्थ तयार करवले आणि गावातील सर्व लोकांना हे पदार्थ वाढले गेले. गावातील काही लोकांनी आनंदाने हे मांसाहारी भोजन केले, तर जे लोक मांसाहार पाप मानत होते त्यांनी शाकाहारी भोजन घेतले. सर्व गावकऱ्यांचे भोजन करून झाल्यानंतर त्या धनवान व्यक्तीने पाहिले की काही लोकांनी मांसाहार केला तर काहींनी त्याला स्पर्शसुद्धा केला नाही. हे पाहून त्या धनवान व्यक्तीने संपूर्ण गावकऱ्यांना एकत्र बोलावले आणि म्हटले, प्रिय ग्रामवासियांनो, मी तुम्हाला येथे एकत्रित करण्याचे कारण म्हणजे तुम्हाला हे सांगायचे आहे की हे मांस, मासे आणि लहान जीव ईश्वराने आपल्याला खाण्यासाठीच निर्माण केले आहे, जेणेकरून आपण त्यांना मारून खाऊ शकू. ईश्वराने इतर अन्नधान्यासोबतच हे जीवसुद्धा आपल्यासाठी निर्माण केले आहे. त्या धनवान व्यक्तीचे हे बोलणे ऐकून तिथे उपस्थित असलेल्या एका अठरा वर्षीय तरुणाने विरोध केला आणि म्हणाला, श्रीमंतजी, तुम्ही चुकीचे बोलत आहात. त्या तरुणाचे हे बोलणे ऐकून संपूर्ण गाव आश्चर्यचकित झाला आणि त्याच्याकडे पाहू लागला.
तेव्हा त्या धनवान व्यक्तीने विचारले, बाळा, तुला काय म्हणायचे आहे? त्या तरुणाने अगदी नम्रतेने उत्तर दिले, श्रीमंतजी, या संपूर्ण सृष्टीतील सर्व जीव परमात्म्याने निर्माण केले आहे, परंतु त्यांना मारून खाण्यासाठी नव्हे, तर त्यांना स्वतःचे जीवन जगण्यासाठी. या पृथ्वीवरील हे छोटे जीवसुद्धा मनुष्यासारखेच जन्म घेतात आणि मरतात. जसे मनुष्याला दुखापत झाली तर त्याला वेदना होतात, त्याचप्रमाणे या छोट्या जीवांनाही वेदना होतात. या जगात कोणताही प्राणी दुसऱ्या प्राण्यापेक्षा श्रेष्ठ नाही. सर्व जीवसृष्टी समान आहे. फक्त ईश्वराच्या कृपेने मनुष्याच्या बुद्धीचा विकास अधिक झाला आहे आणि इतर प्राण्यांचा कमी. परंतु याचा अर्थ असा होत नाही की आपण अधिक शक्तिशाली असल्यामुळे दुर्बल प्राण्यांना मारून त्यांना अन्न बनवावे. हे चुकीचे आहे की ईश्वराने छोटे जीव आपल्याला खाण्यासाठी निर्माण केले आहे. आपण आपल्या चवीसाठी आणि उपजीविकेसाठी इतर अनेक प्रकारचे अन्न खाऊ शकतो. ईश्वराने आपल्याला अधिक बुद्धी दिली आहे, पण त्याचा उपयोग अशा निर्दोष जीवांना मारण्यासाठी करणे योग्य नाही. जर तुम्ही म्हणत असाल की बकरी, कोंबडी, मासे हे आपल्यासाठी निर्माण झाले आहे, तर मग सिंह, वाघ आणि बिबट्यांसाठीही आपणच अन्न आहोत. जर तुम्हाला लहान जीव मारून खाणे योग्य वाटत असेल, तर मग मोठे हिंस्र प्राणी तुम्हाला मारून खातील हेही तुम्हाला योग्य वाटेल का? जर ईश्वराने बकरी, कोंबडी, मासे आपल्यासाठी तयार केले असतील, तर मग तुम्ही सिंह, वाघ आणि बिबट्यांपासून स्वतःचे संरक्षण का करता? जर ईश्वराने तुम्हाला त्यांच्यासाठी अन्न म्हणून बनवले असेल, तर तुम्ही त्यांच्यापासून वाचण्याचा प्रयत्न का करता? पुढे तो तरुण त्या धनवान व्यक्तीला म्हणाला, श्रीमंतजी, जसे तुम्हाला तुमचे शरीर प्रिय आहे, तुम्हाला तुमचे प्राण प्रिय आहे, तसेच प्रत्येक प्राण्याला त्याचे जीवन प्रिय असते. मग तो लहानसा जीव असो किंवा मोठा, मनुष्य स्वतःला सर्व जीवांपेक्षा श्रेष्ठ समजतो, पण प्रत्यक्षात तो अनेकदा मूर्खासारखे वागतो. हा दुष्ट मनुष्य स्वतःपेक्षा दुर्बल प्राण्यांना मारतो आणि म्हणतो की हे योग्य आहे. मित्रांनो, त्या तरुणाची ही युक्तिवादयुक्त आणि सत्य गोष्ट ऐकून त्या धनवान व्यक्तीचे बोलणे थांबले. तो पूर्णपणे निरुत्तर झाला आणि संपूर्ण सभेसमोर लज्जित झाला. गावातील सर्व लोक त्या तरुणाच्या विचारांशी सहमत झाले.
मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणाले, हे देवी, आता मी तुम्हाला भगवान शिव यांचा आणखी एक उपदेश सांगतो. हाच उपदेश भगवान शिव यांनी स्वतः माता पार्वतीला सांगितला होता. हे देवी, हा उपदेश ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल की मांसाहार पाप आहे की पुण्य. तेव्हा देवी सत्यभामा म्हणाल्या, प्रभू, कृपया तुम्ही ती कथा सांगाच. मी संपूर्ण मन लावून ऐकेन. कारण जी व्यक्ती अर्धवट कथा ऐकते तीच मांस, मासे आणि छोटे जीव मारते आणि खात असते. पण जी व्यक्ती कथा पूर्ण ऐकते ती कधीही असे पाप करत नाही. आणि जिथे असे पाप होत नाही तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. मित्रांनो, कथा सांगत असताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, एकदा एक संन्यासी महात्मा जंगलात कठोर तपश्चर्या करत होते. त्याच वेळी एक छोटेसे हरण वेगाने धावत त्यांच्याकडे आले आणि त्यांच्या मागे जाऊन लपले. ते हरण अत्यंत घाबरलेले होते. त्या हरणाला इतके भय का वाटत आहे हे पाहून त्या संन्यासी महात्म्यांची तपश्चर्या भंग झाली. त्यांनी रागाने त्या हरणाला विचारले, हे हरिण, तू इतका घाबरलास का? तुला काय संकट आले आहे? कोणाच्या भीतीने तू माझ्या मागे लपला आहेस? संन्यासी महात्मा हरणाला हे विचारत असतानाच तिथे एक शिकारी पोहोचला. त्याच्या हातात धनुष्य आणि बाण होते. तो शिकारी संन्यासी महात्म्यांना म्हणाला, हे संन्यासी महाराज, हे हरण मला द्या, मी बराच वेळ याचा पाठलाग करत आहे. मी याला शिकार करण्यासाठी खूप दूरवरून आलो आहे. म्हणूनच या हरणावर माझा अधिकार आहे आणि हा माझा शिकार आहे. मी याला मारून माझे भोजन बनवेन. हे ऐकून संन्यासी महात्मा त्या शिकाऱ्यावर हसू लागले आणि म्हणाले, अरे मूर्ख, तुला एवढेही कळत नाही का की या जगात कोणत्याही जीवावर कोणाचाही अधिकार नाही? प्रत्येक जीवावर केवळ त्याचाच अधिकार असतो. त्यावर तो शिकारी म्हणाला, नाही, या हरणावर माझा अधिकार आहे आणि मी याचा शिकार करून याला मारून खाईन. तेव्हा संन्यासी महात्मा शिकार्याला विचारतात, एका जीवाला मारून खाण्याचा अधिकार तुला कोणी दिला आणि हे करण्याचा अधिकार तर त्यालाही नाही ज्याने या जीवाला जन्म दिला आहे. कोणत्याही जीवाला मारणे हे पाप आहे.
तू हे मान्य का करत नाहीस? शिकारी म्हणाला, हे संन्यासी महाराज, कोणत्याही जीवाचे मांस खाणे हे पाप नाही. उलट मी त्यांना मारून या जीवनातून मुक्त करतो, त्यामुळे हे पाप कसे असू शकते? ही तर त्यांच्या दृष्टीने सौभाग्याची गोष्ट आहे आणि तसेही जर मी याला नाही खाल्ले तर कोणीतरी दुसरे ते खाईलच. आणि जर जीव मारणे पाप असेल तर राजा महाराजा त्यांचा शिकार का करतात? त्यांना हे पाप लागत नाही का? हे ऐकून संन्यासी महात्मा समजले की या शिकाऱ्याची बुद्धी सत शिकार करून आणि मांस खाऊन मंद झाली आहे. त्याला पाप आणि पुण्याचा काहीच बोध राहिला नाही. मग ते संन्यासी महात्मा त्या शिकाऱ्याला एक कथा सांगायला लागतात आणि म्हणतात, ही कथा लक्षपूर्वक ऐक, कारण लोक जीवांची शिकार का करतात आणि मांस का खातात, तसेच हे मांस खाल्ल्याने कोणते पाप भोगावे लागते, या सर्व प्रश्नांची उत्तर या कथेद्वारे तुला नक्कीच समजेल. संन्यासी महात्मा कथा सांगू लागले. एकदा अंग देशात भयंकर दुष्काळ पडला. संपूर्ण पिके नष्ट झाली. लोक अन्नाच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागले आणि अनेकजण उपासमारीने मरू लागले. आपल्या प्रजेची ही अवस्था पाहून राजाला खूप चिंता वाटली की लोक उपाशी मरत आहेत आणि तो त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. त्यामुळे राजाने दरबारात एक सभा बोलावली आणि मंत्र्यांना विचारले, या भयंकर दुष्काळ आणि उपासमारीतून लोकांना कसे वाचवावे? राजाचा प्रश्न ऐकून सभेत बसलेले सर्व मंत्री चिंतेत पडले. त्यांना यावर कोणता उपाय शोधावा हे समजत नव्हते. त्याच वेळी त्या सभेत एक मांसाहारी व्यक्ती बसलेली होती. त्याला वाटले की मांसाहाराला राजमान्यता मिळवण्याची हीच योग्य संधी आहे. जर राजा परवानगी देईल तर लोकांना सर्रास मांसाहार करता येईल आणि आपल्याला कोणीही रोखणार नाही. त्या व्यक्तीने राजाला सुचवले, महाराज, या भयंकर भूखमारीवर एक उपाय आहे. आपण जनावरांना मारून त्यांचे मांस खाण्यास सुरुवात केली तर अन्नटंचाईचा प्रश्नच मिटेल. यासाठी कोणताही खर्च होणार नाही आणि सर्वांचे पोट भरले जाईल. सभेत उपस्थित असलेल्या अनेक लोकांना हे बरोबर वाटले. त्यांनी एकमताने सांगितले, महाराज, भूकमारीपासून वाचण्यासाठी हाच एकमेव उपाय आहे. पण राजाचा महामंत्री मात्र गप्प होता. त्याला हे समाधानकारक वाटत नव्हते. राजाने विचारले, महामंत्री, तुम्ही काही बोलत का नाही?
महामंत्री म्हणाला, महाराज, जीवांना मारून खाणे योग्य नाही. मी या विषयावर माझे मत उद्या मांडेन. त्या रात्री महामंत्री त्या मांसाहार सुचवणाऱ्या व्यक्तीच्या घरी गेला आणि त्याला सांगितले, बंधू, आज संध्याकाळी अचानक महाराजांची तब्येत खूपच बिघडली आहे. वैद्यांनी सांगितले आहे की जर कोणत्यातरी निरोगी, मजबूत, धष्टपुष्ट माणसाचे थोडेसे मांस मिळाले तर राजाची तब्येत सुधारेल. आणि मी पाहिले तर तू अतिशय मजबूत दिसतोस, म्हणूनच मी तुझ्या शरीरातील थोडेसे मांस घ्यायला आलो आहे. माझा विश्वास आहे की राजाला वाचवण्यासाठी तू नक्कीच तुझे मांस द्यायला तयार होशील. शिवाय राजाने सांगितले आहे की याबदल्यात तुला खूप मोठे बक्षीस दिले जाईल. हे ऐकताच त्या व्यक्तीच्या अंगाचा भीतीने थरकाप उडाला. तो धावतच आपल्या घरात गेला आणि मोठ्या प्रमाणात सोन्याच्या मुद्रांचा ठेवा घेऊन परत आला. तो महामंत्रीला हात जोडून म्हणाला, महामंत्री महोदय, कृपया माझ्या शरीराचे मांस घेऊ नका. त्याऐवजी या सोन्याच्या मुद्रांमध्ये कोणीतरी दुसरा माणूस विकत घ्या. महामंत्री शांतपणे म्हणाला, नाही, राजाने स्पष्ट आदेश दिले आहेत की तुझेच मांस आणायचे आहे, कारण तू धष्टपुष्ट आहेस आणि तुला थोडेसे मांस दिल्याने काहीच नुकसान होणार नाही. याशिवाय महाराज तुला मोठ्या पदावर नियुक्त करणार आहेत. हे ऐकताच ती व्यक्ती महामंत्र्याच्या पायावर पडली आणि विनवणी करू लागली, महामंत्री महोदय, मला माफ करा, मी माझ्या शरीराचे मांस देऊ शकत नाही. हे बोलून तो धावत सुटला. महामंत्री त्याच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, घाबरण्याची गरज नाही. जर तुला स्वतःचे मांस द्यायचे नसेल तर नको देऊस. मी तुझ्या या सोन्याच्या मुद्रांचा स्वीकार करतो. इतके बोलून महामंत्री तिथून निघून गेले. आणि त्याचप्रमाणे ते नगरीतील प्रत्येक घरात जाऊ लागले आणि प्रत्येकाकडे त्यांच्या शरीरातून थोडेसे मांस देण्याची विनंती करू लागले. पण प्रत्येकाने मांस देण्यास नकार दिला आणि त्याऐवजी स्वर्ण मुद्रांचे दान केले. कोणी एक लाख तर कोणी दोन लाख मुद्रांचे देऊ लागले. पण स्वतःच्या शरीरातून मांस देण्यास कुणीही तयार झाले नव्हते. यानंतर महामंत्री सर्व मुद्रांना गोळा करून आपल्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच नगरातील सर्व लोक राजाला पाहण्यासाठी राजमहालात पोहोचले. महामंत्रीही त्या स्वर्ण मुद्रांसह राजदरबारात आले आणि त्या राजाच्या समोर ठेवल्या. इतके धन पाहून राजा आश्चर्यचकित झाला आणि विचारले, महामंत्री, हे एवढे मोठे धन तुम्ही कुठून आणले आहेस? महामंत्री यांनी उत्तर दिले, महाराज, मी काल नगरातील लोकांच्या घरी जाऊन त्यांना सांगितले की महाराजांची प्रकृती गंभीर आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी थोडेसे मांस द्यावे लागेल. मी प्रत्येक घरात हेच सांगितले. पण महाराज, कुणीही स्वतःच्या शरीरातील मांस द्यायला तयार झाले नाही. त्याऐवजी लोकांनी आम्हाला या सोन्याच्या मुद्रांचा ढीग दिला. महामंत्री पुढे म्हणाले, महाराज, आता तुम्हीच ठरवा. जे लोक काल सभेत म्हणत होते की भुकेपासून वाचण्यासाठी आपण प्राण्यांचे मांस खावे, तेच लोक आज स्वतःच्या शरीरातील थोडेसे मांसही द्यायला तयार नाहीत. महामंत्री पुढे म्हणाले, महाराज, जर या माणसांना स्वतःच्या शरीरातील थोडेसे मांस देणेही असह्य वाटत असेल तर कल्पना करा त्या प्राण्यांवर काय वाटतं असेल ज्यांना ते निर्दयीपणे कापतात. राजाला कळून चुकले. महामंत्र्यांचे शब्द ऐकून राजाला हे समजले की जीवांना मारून खाणे चुकीचे आहे. त्याचप्रमाणे संन्यासी महात्म्याने त्या शिकारीला समजावत सांगितले, हे शिकारी, ही कथा ऐकून तुला समजले असेल की आपले शरीर सर्वांना प्रिय असते. मनुष्य असो किंवा प्राणी, सगळ्यांच्या जीवनाला समान महत्त्व आहे. म्हणूनच आपण कोणत्याही प्राण्याला मारून खाणे टाळले पाहिजे. जर तुला दुखापत झाली तर तुला किती वेदना होतील हे तुला माहीत आहे, नाही का? मग जेव्हा तू एखाद्या निरपराध प्राण्याला निर्दयपणे ठार करतोस तेव्हा त्यालाही तेवढ्याच वेदना होतात. तू या हरणाचा पाठलाग करतोस आणि त्याला मारू इच्छितोस. पण विचार कर, जर उद्या कोणी मोठा हिंस्र प्राणी तुझा पाठलाग करून त्याने तुला खाल्लं तर तुला कसे वाटेल? शिकारीला पश्चात्ताप झाला. संन्यासी महात्म्याच्या या शब्दांनी शिकारीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तो महात्म्याच्या पायाशी पडून बोलू लागला, हे महात्मा, मला क्षमा करा. आज मी तुम्हाला वचन देतो की मी आता कधीही कोणत्याही प्राण्याला मारणार नाही आणि मांसाहार कायमचा सोडून देईन. भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेला समजावले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवी सत्यभामा, ही कथा सांगून मी तुम्हाला सत्य शिकवू इच्छित होतो. असे अनेक मूर्ख लोक आहेत ज्यांना वाटते की मांस खाणे काही पाप नाही. काही जण म्हणतात, मी स्वतः प्राणी मारत नाही, मी तर विकत घेतो. पण हे खरे नाही. जसे प्राण्याला मारणारा पापी असतो, तसेच त्याला खरेदी करून खाणारा देखील तितकाच पापी असतो.
गरुड पुराणानुसार जे कोणी प्राण्यांची हत्या करतात त्यांना नरकात कठोर शिक्षा भोगावी लागते. प्रिय मित्रांनो, आपण सर्वांनी हे सत्य स्वीकारले पाहिजे की मांसाहार पाप आहे. जर तुम्ही हे ज्ञान समजून घेतले असेल तर श्रद्धेने जय श्री कृष्ण असे एकदा अवश्य म्हणा. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.